बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. विधानसभेसंदर्भात काँग्रेसची थोड्याच वेळात बैठक होते. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक असेल. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या जाहीरनाम्यासंदर्भात यावेळेस चर्चा केली जाऊ शकते. थोड्याच वेळात काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक होते. पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक असेल. या संदर्भात भाग्यश्री आचार्य प्रधान आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. भाग्यश्री, आपण पाहतोय खरं तर काँग्रेसची थोड्याच वेळात बैठक होते, कोण कोण उपस्थित असेल आणि नेमक्या काय काय मुद्दे यावेळेस चर्चिले जाऊ शकतायत?
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर दादरचं जे त्यांचं काँग्रेसचं कार्यालय आहे टिळक भवन, इथे ही बैठक असणार आहे आणि भालचंद्र मुणगेकर असणार आहेत, नाना पटोले असणार आहेत, त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण इथे दाखल झालेले आहेत आधीच.
हम्म हम्म
ह्या सगळ्यामध्ये जाहीरनामा त्यांचा घोषित होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार.
हम्म
त्यामुळे जाहीरनामा घोषित करताना एक मुद्दा पुढे येतोय वर्षा, की महाविकास आघाडी म्हणून जेव्हा हे लोक बघतायत तेव्हा प्रत्येक पक्ष वेगवेगळा जाहीरनामा जाहीर करणार का, असा देखील एक प्रश्न राजकीय वर्तुळातून उपस्थित केला जातोय. मात्र आत्ता जी माहिती मिळाली आहे त्यानुसार काँग्रेस स्वतःचा जाहीरनामा सादर करणार आहे, त्यानंतर उद्धव ठाकरे जे गट आहेत ते स्वतःचा जाहीरनामा जाहीर करणार आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं देखील स्वतःचा जाहीरनामा तयार करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर या तिघांचे महाविकास आघाडीचं जे सीट शेअरिंगवरनं सध्या ज्या बैठका चालू आहेत ते सगळं क्लिअर झाल्यानंतर तिघं मिळून एकत्र जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे लोक लोकांच्या उपयोगाचे जे मुद्दे आहेत ते एकत्र करणार आणि त्यानंतर महाविकास आघाडीचा जाहीरनामा तयार करणार, अशी माहिती सध्या इथून सूत्रांकडनं दिली जातीये.
हम्म
वर्षा.
निश्चितच भाग्यश्री, या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.